एक I T engineer, अमेरिकेत, सिंगापूरमध्ये सुद्धा नोकरी आणि मग भारतात परत येऊन स्टॉक मार्केटचा गुरु, लाखो फॉलोअर्स, महागडे कोर्सेस आणि मोठमोठ्या ह्यूज इव्हेंट्स. आणि काही वर्षातच SEBIची मोठी कार्यवाही, मार्केटमधून पूर्णपणे बॅन आणि सहाशे कोटींपेक्षा जास्तीचा दंड. हो, मी बोलत आहे अवधूत साठे ट्रेडिंग अकॅडमीबद्दल. तुम्ही तुमच्या सोशल मीडियावर स्क्रोल करत असताना यूट्यूब असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, प्रत्येक ठिकाणी अवधूत साठे ट्रेडिंग अकॅडमीचे असे व्हिडिओज बरेचसे बघितले असतील, जिथे अवधूत साठे सर त्यांच्या स्टेजवर, त्यांच्या स्क्रीनसमोर नाचत आहेत, लोक पण खुश आहेत, जसं त्यांच्या हातात एखादा अलादीनचा चिरागच लागलेला आहे, कारण ते शिकवत होते स्टॉक मार्केट. सगळं काही सुरळीत सुरू असताना नेमकं काय झालं? सेबीला कसला संशय आला? सेबीच्या मते कोणते नियम अवधूत साठे व त्यांच्या ट्रेनिंग अकॅडमीने मोडले आणि आता पुढं त्यांचं काय होऊ शकतं, हे सगळं काही आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शांतपणे पण खोलवर समजून घेणार आहोत. याच्यामध्ये फायदा तुमचा देखील आहे, कारण तुमच्यापैकी बरेच जण रिटेल इन्व्हेस्टर आहेत, छोटे गुंतवणूकदार आहेत, ज्यांना स्टॉक मार्केटमधून पैसा कमवायचा आहे. तर त्यांनी कोणत्या चुका करू नये याची माहिती सुद्धा तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे ही केस स्टडी तुम्ही नक्की बघा, शेवटपर्यंत बघा आणि इतर लोकांसोबत सुद्धा शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा नेमके नियम काय आहेत, कशा प्रकारे स्वतःला रिस्क फ्री ठेवायचं, आपली ट्रेडिंग किंवा आपली इन्व्हेस्टमेंट कशा प्रकारे वाचवायची याची माहिती मिळेल. आता सगळ्यात पहिले तर अवधूत साठे ही व्यक्ती कोण आहे, जर तुम्हाला माहिती नसेल तर ती थोडीशी माहिती आपण जाणून घेऊ. महाराष्ट्रामधून दादरच्या चाळीतून बाहेर पडून इंजिनिअरिंगचं एज्युकेशन पूर्ण केलेली, नंतर अमेरिका आणि सिंगापूरमध्ये सॉफ्टवेअर कंपन्यांचे जॉब्स, अशी पार्श्वभूमी असलेले अवधूत दिनकर साठे. परदेशात त्यांची चांगली नोकरी सुरू असताना देखील त्यांच्या मनात स्टॉक मार्केटचा इंटरेस्ट वाढला. ते स्वतः ट्रेडिंग करू लागले, लॉस सहन करू लागले, पैसाही कमवू लागले आणि या सगळ्यातून त्यांना सुचली एक नवीन बिझनेस आयडिया, पब्लिकला, लोकांना ट्रेडिंग शिकवायची, स्टॉक मार्केट काय त्याची जाणीव द्यायची. आणि यातूनच जन्म झाला अवधूत साठे ट्रेडिंग अकॅडमीचा. सोशल मीडियावर व्हिडिओज, मोटिवेशनल टॉक्स आणि त्यांची एक प्रसिद्ध लाईन, शेअर बाजारातून पैसे कमवणे हे काही रॉकेट सायन्स नाही, ते मी तुम्हाला शिकवतो. आणि यामुळेच ते लोकांच्या लक्षात येऊ लागले. ASTA Avadhut Sathe ट्रेडिंग अकॅडमीचे जे काही कोर्सेस होते ते सहा हजारांपासून सुरू व्हायचे आणि साधारण दीड ते दोन लाख रुपयांपर्यंत असायचे. हे कोर्सेस म्हणजे मोठ्या मोठ्या हॉल्समध्ये ह्यूज अशा इव्हेंट्स घेतल्या जायच्या, स्टेज, लाईट्स, संगीत, प्रेरणादायी भाषणं. लोकांना तिथे गेल्यानंतर असं वाटायचं की आपलं जीवन आता इथून बदलणार. तुम्हालाही माहिती की आता ज्या व्यक्तींना लवकर श्रीमंत व्हायचं असतं किंवा एक रेग्युलर इन्कम सोर्स पाहिजे असतो जो इझी आणि क्विक आहे, ते बरेचसे लोक शेअर मार्केटकडे, स्टॉक मार्केटकडे वळतात.
तिथे काहीतरी एज्युकेशन घेतात. सुरुवातीला काही नफा मिळतो, पण नंतर कंटिन्युअस लॉसेस होतात आणि अशा व्यक्ती पुन्हा स्टॉक मार्केटमधून बाहेर पडतात. आता ॲस्टामध्ये कंटेंटच्या नावाखाली काय चालू होतं? तिथे शेअर मार्केटचे courses, mastering the art of trading, advance trading programs, mentorship programs आणि त्यासोबत लाईव्ह ट्रेडिंग रूमसुद्धा. इतकंच नाही तर private Telegram groups, WhatsApp ग्रुपसुद्धा होते. अनेक रिपोर्टर्सनुसार बऱ्याच लोकांनी कर्ज काढलं, त्यांचे दागिने गहाण ठेवून हे कोर्सेस विकत घेतले, कारण त्यांना लवकर श्रीमंत होण्याचं स्वप्न यांच्याकडून दाखवलं जात होतं. पण अकॅडमीला विचाराल तर त्यांच्या मते हे कोर्सेस फक्त शैक्षणिक आणि स्किल बिल्डिंग पर्पजचे होते. आता इतकं सगळं असताना सेबीच्या रडारवर नेमकी ही टीम आली कशी किंवा ही अकॅडमी आली कशी? दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या काळात ASTA Avadhut Sathe trading academy ही झपाट्याने वाढत होती. सेमिनार्स, ऑनलाईन बॅचेस, मेंटॉरशिप्स आणि सोशल मीडियावर त्यांची असलेली मोठी पकड यामुळे जास्तीत जास्त लोक त्यांच्या अकॅडमीला जॉईन होत होते. पण दोन हजार तेवीस पासून सेबीकडे तक्रारी येऊ लागल्या. शिक्षण म्हणजे एज्युकेशन देत आहे याच्या नावाखाली थेट स्टॉकच्या टिप्स देण्यात आल्या होत्या. किती रिस्क आहे हे न सांगता मोठ्या मोठ्या फायद्याचे दावे केले जात होते आणि हे सगळं नियमित फी घेऊन करत असल्याचे आरोप करण्यात आले. ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये सेबीने एक मोठं पाऊल उचललं. कर्जत ट्रेडिंग अकॅडमी आणि त्यांच्या इतर दोन ऑफिसेसवर दोन दिवसांची सर्च अँड सीझर ॲक्शन घेण्यात आली. सर्चमध्ये टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपचे चॅट सापडले, लाईव्ह ट्रेड कॉल्सचे व्हिडिओ रेकॉर्डिंग सापडले, एक्सेल शीट्समध्ये स्टॉक रेकमेंडेशन्स, लाईव्ह ट्रेडिंग रूमचे सुद्धा रेकॉर्डिंग्स या ठिकाणी त्यांना सापडले आणि या सर्वांच्या आधारेच पुढची केस उभी राहिली. आता मित्रांनो, हा पार्ट नीट ऐका. सेबीच्या मते यांच्याकडून नेमकी चूक काय झाली, कुठे यांनी कोणते नियम मोडलेत? यांनी स्टॉक स्पेसिफिक बाय आणि सेलचे कॉल सुद्धा दिले आहेत. कोणता स्टॉक घ्यायचा, कुठे एंटर व्हायचं, स्टॉप लॉस कुठे लावायचा, आपला टार्गेट कुठे असेल, हे सगळं थेट सांगितलं जात असल्याचे पुरावे सेबीला सापडले. Option strategy, index calls, capital allocation, bank निफ्टीवर ही स्ट्रॅटेजी लावा, इतक्या लॉटने इतके ट्रेड करा, या प्रकारचे इन्स्ट्रक्शन सुद्धा दिले गेले आहेत. त्याचप्रमाणे लाईव्ह मार्केट डेटा वापरून ट्रेडिंग रूम सुद्धा तयार करण्यात आले होते. सेशन्समध्ये लाईव्ह चॅट्स व्हायच्या, स्वतःचे एम टी एम म्हणजे मार्क टू मार्केट दाखवणे की स्वतःचा मार्केट टार्गेट कुठे आहे, कुठे त्यांनी स्टॉप लॉस लावला आहे, कशा प्रकारे ते ट्रेड घेणार आहे आणि त्यांच्यासोबत सहभागी असलेले लोक ते लाईव्ह ट्रेड घेत असल्याचे चॅट सुद्धा त्यांना सापडले आहेत. आणि ज्यावेळेस अवधूत साठे ट्रेडिंग अकॅडमी यांनी त्यांची मार्केटिंग केली, लोकांना त्यांचे कोर्स विकण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस त्यांनी फक्त नफा दाखवला, तोट्याचा कुठलाही ट्रेड दाखवलेला नाही. सेबीच्या मते प्रोफेशनल मटेरियलमध्ये त्यांनी फक्त यशस्वी झालेल्या ट्रेड्स दाखवल्या आणि नुकसान झालेली उदाहरणं ही लपवून ठेवली. सेबीच्या मते सापडलेल्या या सगळ्या एव्हिडन्समुळे अवधूत साठे आणि त्यांची ट्रेडिंग अकॅडमी हे अनरजिस्टर्ड इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर आणि रिसर्च अनालिस्ट यांच्यासारखे वागत होते. इथे सेबीचे नियम काय आहेत ते देखील समजून घेणं अत्यंत उपयुक्त ठरेल. SEBI investment adviser regulation two thousand thirteen. कोणतीही व्यक्ती फीस घेऊन थेट अथवा अप्रत्यक्ष इन्व्हेस्टमेंट ॲडवाइस देत असेल, गुंतवणुकीचे सल्ले देत असेल, जसं की स्टॉक टिप्स, मॉडेल पोर्टफोलिओ किंवा वैयक्तिक मार्गदर्शन, तर त्यांना सेबीकडून इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर म्हणून रजिस्ट्रेशन करून घेणं हे बंधनकारक आहे, हे कंपल्सरी आहे. तसेच SEBI research analyst regulation two thousand fourteen, जर तुमचं काम स्टॉक किंवा मार्केट्सवर रिसर्च रिपोर्ट किंवा रेकमेंडेशन देणं असेल तर तुम्ही सेबीसोबत रिसर्च अनालिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन करणे देखील बंधनकारक आहे, ते महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे SEBI act plus P F U T P regulations, गुंतवणूकदारांना चुकीची किंवा भ्रामक माहिती देणे, गॅरंटीड इन्कम किंवा गॅरंटीड प्रॉफिट
पच्चीस दिन में करोड़पति।
अशा प्रकारची अवास्तव प्रॉमिसेस करणे हे फ्रॉड आणि अनफेअर प्रॅक्टिसेसमध्ये येऊ शकतं असं सेबीचं मत आहे. आणि अवधूत साठे व त्यांची अकॅडमी यापैकी कुठल्याही रेग्युलेशन्समध्ये नव्हती. सेबीच्या इंटरिम ऑर्डरमध्ये असे नमूद करण्यात आले आहे की ASTA आणि अवधूत साठे यांनी यापैकी कुठलेही नियम न पाळता इतके मोठे ऑपरेशन्स चालवले होते. आता यातून किती लोकांची फसवणूक झाली, किती लोकांचे पैसे बुडाले, किती पैसे बुडाले हे नंबर्स देखील तितकेच महत्त्वाचे आहे. सेबी आणि विविध रिपोर्ट्सनुसार अवधूत साठे ट्रेडिंग अकॅडमीजवळ तीन कोटी सदोतीस लाख क्लायंट्सकडून, विद्यार्थ्यांकडून जवळपास सहाशे कोटींपेक्षा जास्त रक्कम गोळा केली आहे कोर्सेसच्या नावाखाली, मेंटॉरशिपच्या नावाखाली आणि इतर प्रोग्राम्सच्या नावाखाली. त्यातील पाचशे शेहेचाळीस पॉईंट सोळा कोटी इतकी रक्कम सेबीने अनलॉफुल गेन्स म्हणून ओळखली आहे आणि ती इम्पाऊंड करण्याचे आदेश देखील दिलेले आहेत. असं म्हटलं जातंय की आजपर्यंत भारतामध्ये एखाद्या फिन इन्फ्लुएन्सरच्या विरोधात करण्यात आलेली ही सगळ्यात मोठी कार्यवाही आहे. आता पुन्हा एकदा आपण या गोष्टीला स्टॉक मार्केटचा स्कॅम म्हणू शकतो का? तुमचं उत्तर कमेंट करून नक्की सांगा. आता जाणून घेऊया की सेबीने अवधूत साठे ट्रेडिंग अकॅडमीवर नेमकी कोणती ॲक्शन घेतली आहे. चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सेबीने ex parte interim order cum show cause notice जारी केला आहे. या आदेशातील मुख्य पॉईंट्स म्हणजे सिक्युरिटी मार्केटमधून पूर्णपणे बंदी, Avadhut Sathe, Avadhut Sathe trading academy private limited आणि डायरेक्टर गौरी अवधूत साठे या तिघांना पुढील आदेश येईपर्यंत कोणत्याही स्वरूपात मार्केटमध्ये खरेदी, विक्री किंवा डील करण्यास बंदी करण्यात आली आहे. पाचशे शेहेचाळीस पॉईंट सोळा कोटी इम्पाऊंड ही रक्कम जप्त. बँकांना निर्देश देण्यात आले आहे. या रकमेशी रिलेटेड खात्यांवर मर्यादा घालून ती रक्कम सेबीच्या लीन असलेल्या फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवण्यात यावी. कोणतेही ॲडवायझरी, रिसर्च, लाईव्ह ट्रेडिंग बंद. कोणतेही कोर्स, प्रोग्राम ज्यात थेट किंवा अप्रत्यक्ष स्टॉक कॉल्स, ऑप्शन स्ट्रॅटेजीज किंवा लाईव्ह ट्रेडिंग दाखवली जाते अशा सर्व ॲक्टिव्हिटी थांबवण्याचे आदेश देण्यात आले आहे. सहाशे एक कोटी परत करण्याची दिशा. विविध बातम्यांनुसार सेबीने ASTA आणि अवधूत साठे यांना सुमारे सहाशे एक पॉईंट सदोतीस कोटी इतकी रक्कम जी काही इन्व्हेस्टरकडून फीस त्यांनी कलेक्ट केली होती ती परत करायला सांगितली आहे. फायनल प्रोसिडिंगनुसार हे स्पष्ट होईल. एवढंच नाही तर शो कॉज नोटीस देण्यात आली आहे. तुमच्यावर कायमस्वरूपी बंदी का घालू नये, अधिकचा दंड किंवा इतर कार्यवाही का होऊ नये या संबंधित लिखित उत्तर आणि सुनावणीची संधी देण्यात आलेली आहे. याचाच अर्थ अजून अंतिम निर्णय यायचा बाकी आहे. हा इंटरिम म्हणजे तात्पुरता पण कडक आदेश सेबीकडून जारी करण्यात आला आहे. आता आपण ऐकून घेतली एक बाजू म्हणजे सेबीने केलेले आरोप.
आता दुसरी बाजू ऐकूया. अवधूत साठे किंवा त्यांचे ट्रेडिंग अकॅडमीचं काय म्हणणं आहे? सेबीच्या आदेशानंतर अवधूत साठे ट्रेडिंग अकॅडमी यांनी त्यांच्या वेबसाईटवर आणि सोशल मीडियावर एक प्रेस रिलीज जारी केला आहे. आम्ही केवळ ट्रेनिंग इन्स्टिट्यूशन्स आहोत. आमचे प्रोग्राम्स हे स्किल बिल्डिंग आणि डिसिजन मेकिंग ट्रेनिंग आहेत. आम्ही investment advice, stock recommendations, research reports, क्लायंट्सच्या वतीने व्यवहार हे काहीही करत नाही. सेशन्समध्ये वापरलेले examples, trading references purely educational आहेत. त्यांना ॲडवायझरी म्हणून समजू नये. आम्ही कधीही कोणतेही अनलॉफुल गेन्स ॲडवायझर सर्व्हिसेसमधून कमावलेले नाहीत. आम्ही रेग्युलेटरी व्हॅक्यूमचे विक्टीम आहोत. आम्ही आमच्या यूट्यूब किंवा इतर सोशल मीडिया चॅनल्सवरून कुठलेही मॉनिटायझेशन करत नाही. त्यामुळे आम्हाला फिनफ्लुएन्सर म्हणणे चुकीचे आहे. आणि शेवटी आम्ही सेबीच्या आदेशाला योग्य लीगल फोरम्समध्ये चॅलेंज करणार आहोत आणि न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास ठेवतो. म्हणजेच हे स्पष्ट आहे, एका बाजूला सेबीचे आरोप आणि दुसऱ्या बाजूला आस्टाचा पूर्णपणे त्या आरोपांना नकार. आणि याचं फायनल सत्य हे न्यायालयीन प्रक्रियेनंतरच ठरेल. आता एक महत्त्वाचा प्रश्न, या संपूर्ण कथेतून सामान्य गुंतवणूकदार, रिटेल इन्व्हेस्टरनी काय शिकायला पाहिजे? कोणाकडूनही पेड स्टॉक टिप्स घेत असाल, सेबी रजिस्ट्रेशन नंबर तपासा. इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर, रिसर्च अनालिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन नसेल तर सावध व्हा. गॅरंटीड रिटर्न्स, जलद श्रीमंती, दोन ते तीन दिवसात प्रोफेशनल ट्रेडर अशा क्लेम्सवर कधीच विश्वास ठेवू नका. कर्ज काढून, दागिने गहाण ठेवून कोणीही कुठलेही कोर्सेस जॉईन करू नका, कारण शिक्षण हे नेहमी रिअलिस्टिक एक्सपेक्टेशन्स सोबत असायला पाहिजे, लॉटरी मेंटॅलिटी सोबत नाही. सोबतच एज्युकेशन आणि ॲडवायझरी यातला फरक समजून घ्या. खरे एज्युकेशन घेतल्यानंतर आपण आपले डिसिजन घेऊ शकतो एवढी क्षमता आपल्यात येते. तर ॲडवायझरी स्पेशली ती जर पेड असेल तर ती रेग्युलेटरी फ्रेमवर्कमध्ये येते. विशेषतः असा मोठा व्हिडिओ पाहून लगेच तुमचं फायनल मत बनवू नका. नेहमी सेबीचा ऑर्डर, संबंधित व्यक्तीचं स्पष्टीकरण आणि क्रेडिबल न्यूज रिपोर्ट्स यांची सुद्धा पडताळणी करा. तर मित्रांनो, अवधूत साठे ट्रेडिंग अकॅडमी किंवा अवधूत साठे यांची केस स्टडी ही काही फक्त एक स्टोरी नाही किंवा एका माणसाची कथा नाही, तर भारतातील फिनफ्लुएन्सर, ट्रेडिंग अकॅडमीज आणि रिटेल इन्व्हेस्टर्स यांच्यामधल्या नात्याची एक नवीन एक्झाम आहे असं समजा. एका बाजूला सेबीची कडक कार्यवाही, पाचशे शेहेचाळीस कोटी रुपये जप्त, मार्केट बॅन आणि ॲडवायझरी थांबवण्याचे आदेश, आणि दुसऱ्या बाजूला ट्रेडिंग अकॅडमीचं म्हणणं आहे की आम्ही फक्त शिक्षण देत होतो, कोणताही फ्रॉड किंवा ॲडवायझरी नाही. मित्रांनो, ही केस अजून न्याय प्रक्रियेत आहे, पण तुमच्यासाठी महत्त्वाचं काय तर फसवणूक होऊ नये म्हणून अलर्ट राहणं, कोणत्याही चमकदार प्रॉमिसेसच्या मागचं लॉजिक समजून घेणं, की कोणीही अशा प्रकारचं प्रॉमिस का करेल. जर स्टॉक मार्केट इतकंच सोपं असतं तर लोकांनी फक्त स्टॉक मार्केटच शिकले असते आणि पैसा कमावला असता. त्यामुळे स्टॉक मार्केट हा लगबगीने किंवा लवकरात लवकर श्रीमंत होण्याचा मार्ग नाही, तर तो डिसिप्लिन आणि रिस्क मॅनेजमेंटचा खेळ ओळखून समजून डिसिजन घेण्याचा एक प्रकार आहे.
जर तुम्हाला या केसवरील कुठले डिसिजन घेतले जाणार आहे, न्यायालयाचा निर्णय काय असेल किंवा यासारखेच केस स्टडीज बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुमच्यापैकी कोणी ही ट्रेडिंग अकॅडमी जॉईन केली होती, किती पैसे भरले होते, तुमचीही फसवणूक झाली आहे का? आणि जास्तीत जास्त जागरूकता वाढवण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.